पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी. Bajaj Pune Grand Tour दोन हजार सव्वीसमुळे एकोणवीस जानेवारीला पुण्यातील सर्व शाळा कॉलेजला सुट्टी. शहरात मोठे वाहतूक बदल. पुणे शहरात एकोणवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान Bajaj Pune Grand Tour दोन हजार सव्वीस ही आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेत मोठे बदल करण्यात येणार असून शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी एकोणवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुणे शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय आणि शैक्षणिक संस्थांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातील आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जाहीर केले आहेत. आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा ही स्पर्धा पुणे जिल्हा प्रशासनाच्या विद्यमाने व सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आली आहे. वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा टप्पा क्रमांक एकचा पार पडणार असून या टप्प्यात पौड, लोणावळा ग्रामीण, कामशेत आणि वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत एकूण त्रेपन्न पॉईंट आठ किलोमीटर अंतराची स्पर्धा होणार आहे. सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाहतूक निर्बंध. स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर फर्ग्युसन कॉलेज रोड आणि जंगली महाराज जे एम रोडवरील वाहतूक सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. तसेच ग्रामीण भागातील अनेक मुख्य मार्गावर वाहतूक बंद किंवा पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. बंद राहणारे प्रमुख मार्ग: कामशेत ते पवनानगर पौड मार्ग, जुना पुणे मुंबई हायवे कामशेत परिसरात पौड, अंबडवेट, काशिंग, जवण परिसरातील काही प्रमुख रस्ते, वडगाव मावळ तालुक्यातील काही ग्रामीण मार्ग. पर्यायी मार्गाची व्यवस्था: लोणावळा, तुंगी फाटा, दुधिवरे, औंढे, औंढोली मार्गे वा वाहतूक वळवण्यात येणार असून नागरिकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्रशासनाचे आवाहन. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शक्य असल्यास मेट्रोचा वापर करावा, तसेच कार्यालयांनी व खाजगी आस्थापनांनी सुट्टी देण्याचा विचार करावा असे आवाहन केले आहे. नागरिकांनी स्पर्धा कालावधीत प्रशासनास सहकार्य करावे असेही कळवण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी दत्तात्रय ठोंबरे.